राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांना बारामती आपल्या हातातून जाणार याची कल्पना दोन हजार एकोणीस साली देखील होती. शरद पवार हे त्यावेळीही बारामती आपण जिंकू की नाही याबद्दल साशंक होते. आता तर दोन हजार चोवीस साली सगळेच पक्ष शरद पवारांना बारामतीमध्ये हरवण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यात अर्थातच भाजप आहे, शिंदेची शिवसेना आहे आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. दोन हजार एकोणीस साली शरद पवारांना बारामती आपल्या हातातून जाणार याची कल्पना कशी होती, तो व्हिडिओ ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी त्यावेळेस म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये केला होता. तोच व्हिडिओ आता मी तुमच्या समोर सादर करत आहे, नक्की बघा.
नमस्कार, मी भाऊ तोरसेकर. बारामती भाजपने जिंकली तर असा एक प्रश्न पवारांनी विचारला मतदान संपल्यावर, आणि त्यांनी असं म्हटलं की जर बारामती भाजपने जिंकली तर मतदान यंत्रामध्ये गडबड आहे असं मानावं लागेल, लोकांचा मतदानावरचा विश्वास उडून जाईल असंही त्यांनी म्हटलंय. या सगळ्यातलं दावे प्रतिदावे आपण बाजूला ठेवू. पहिल्यांदा शरद पवार विश्वास या शब्दावर बोलतात याचीच मला गंमत वाटली, कारण पवार आजपर्यंत कुठल्या आणि कोणाच्या विश्वासाला पात्र ठरले याचं उत्तर त्यांनी आधी दिलं पाहिजे. पवार विसरले नसतील तर साधारण चाळीस वर्षापूर्वी त्यांना जे वडीलधारे होते अशा वसंतदादांच्या मंत्रिमंडळात पवार होते आणि त्यांनी परस्पर जनता पार्टी त्या काळात जी होती त्या जनता पार्टीशी मुख्यमंत्रीपदाचा सौदा केला आणि बावीस आमदार घेऊन शरद पवार एका दिवशी विधानसभा चालू होती, विधानसभा अधिवेशन, त्यावेळेला शरद पवार बाहेर पडले. त्याच्यात त्यांच्याबरोबर सुशीलकुमार शिंदे पण होते, सुंदरसिंग सोलंकी होते आणि मला वाटते दत्ता मेघे होते. हे चार मंत्री वसंतदादांच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडले आणि आणखीन काहीतरी सतरा अठरा आमदार घेऊन बाहेर पडले आणि तेव्हा ते सरकार कोसळलं आणि मग शेकाप वगैरे सगळे जनता पार्टी, कम्युनिस्ट वगैरे यांचा पाठिंबा घेऊन शरद पवार मुख्यमंत्री झाले. आता असं झाल्यानंतर लोकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? म्हणजे वसंतदादांचा तर विश्वास उडालाच शरद पवार नावाच्या माणसावरचा, पण जनतेने काय समजायचं? जेव्हा विश्वास आपण म्हणतो तो विश्वास घात करणारे जे असतात ते आधी विश्वास संपादन करतात.
पवारांचं वागणं जर आपण बघितलं आजपर्यंत ते नेहमी तसं राहिलेलं आहे. तेव्हा मतदान यंत्रावरचा विश्वास सोडून द्या, पवारांवरच्या विश्वासाला कुठेतरी धक्का बसला आहे आणि हे पवारांना सुद्धा कळलेलं आहे. अदरवाईज त्यांनी बारामती हातची जाईल असं विधान केलं नसतं. शेवटी निवडणुका काय असतात, कशासाठी असतात? एका पक्षाचं किंवा एका घराण्याची माणसं सतत एका जागी निवडून येतात आणि ती जर पडली तर लोकांचा मतदानावरचा विश्वास उडत असता तर घटनेनंच तरतूद केली असती किंवा ह्या घराणं सोडून इथे कोणी उभं राहायचं नाही आणि इथे निवडणुकीची गरज नाही, ह्या घराण्यातला कोण असेल तो आपोआपच पुढल्या निवड पाच वर्षांनी त्यांनी घरातल्या लोकांनी बसून ठरवावं आणि तो तिथला निवडून आला, हे गृहीत धरायचं. मतदान कशाला? तर निवडणुकीची खासियत लोकशाहीतल्या ती असते की कितीही मोठा माणूस असो, कितीही लोकप्रिय नेता असो, तो सुद्धा पडू शकतो आणि तो पाडू शकतो. हा मतदाराला आत्मविश्वास यावा एवढ्यासाठीच मतदान घेतलं जातं. आणि इंदिरा गांधी पडलेले आहेत रायबरेलीमध्ये सत्याहत्तर साली इंदिरा गांधी पडलेले आहेत, एकाहत्तर साली बलरामपूरमधून वाजपेयी पडलेले आहेत. अगदी कोणाच्या विजय राजमाता विजयराजे शिंदे त्यांचा तो मतदारसंघ हक्काचा, तिथे वाजपेयीसुद्धा पराभूत झालेले आहेत. अनेक दिग्गज नेते पराभूत झालेले आहेत. कामराज त्यावेळेला काँग्रेस अध्यक्ष होते, त्यांना पंचवीस वर्षे वयाच्या एका तरुण मुलाने तमिळनाडूमध्ये विधानसभेच्या निवडणुकीला पाडलेलं आहे. तेव्हा कोणी पडल्यामुळे लोकशाहीवरचा विश्वास उडतो नाही, तो अधिक वृद्धिंगत होतो. तेव्हा पवार जेव्हा असं विधान करतात तेव्हा पवारांचा निवडणूक आणि लोकशाहीवरचा विश्वास उडालाय असा त्याचा अर्थ होतो. विश्वास शेवटी काय, मला गंमत म्हणून मी हे विधान ऐकल्यापासून मी जे नेटवर काय काय गमती बघत होतो तर मला अचानक त्या एक जाहिरात आठवली. पवारांची पक्षाची जी निवडणूक निशाणी आहे ती घड्याळ आहे आणि घड्याळ हे छापा किंवा चिन्ह घेतलेला एक डिटर्जंट कंपनी आहे, घडी डिटर्जंट. त्याची जाहिरात तुम्हाला ऐकून आठवत असेल, घडी डिटर्जंट पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. तर एक कंपनीसुद्धा असं म्हणते की आधी वापरा आणि पटलं तर विश्वास ठेवा. पवारांनी निवडणुकीत उडी घेतलेली आहे आणि आत्ता नाही, ते स्वतः म्हणतात की मी चौदा वेळा उभा राहिलो आणि कधी पडलो नाही. तर मग यावेळेला त्यांनी माढ्यातून आपली जाहीर केलेली उमेदवारी मागे का घेतली? पडायची भीती होती म्हणून. का नाही त्यांचा माढ्यावर विश्वास? तिथल्या मतदारावर, ज्या मतदाराने त्यांना दोन हजार चौ नऊ ते दोन हजार चौदा खासदार केलं होतं, त्या मतदारावर पवारांचा विश्वास नाही, त्यांनी माघार कशाला घेतली?
तेव्हा विश्वास हा मतदाराचा नेत्यावर असावा लागतो. नेता निवडून आल्यामुळे मतदाराचा विश्वास किंवा मतदारसंघाचा विश्वास नसतो. पवारांनी प्रत्येक वेळेला विश्वास संपादन केला आणि मग गडबड केलेली आहे. अगदी तुम्ही त्यांचा राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला त्याची गोष्ट घ्या, तेव्हाही त्यांनी सोनिया गांधी या परदेशी वंशाच्या आहेत त्यामुळे त्या पंतप्रधान होऊ नयेत म्हणून ते काँग्रेसमधून बाहेर पडले. पूर्णो संगमा आणि तारिक अनवर या दोन काँग्रेस नेत्यांना घेऊन पवार बाजूला झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केला होता. अवघ्या सहा महिन्यात त्या निवडणुका झाल्या आणि राष्ट्रवादीने जेव्हा महाराष्ट्रात सुद्धा मार खाल्ला त्यानंतर जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी असं सरकार बनवायची वेळ आली तेव्हा पवारांनी त्याच काँग्रेसबरोबर आघाडी केली. आणि पुढे तर दोन हजार चार साली पवार स्वतःच सोनिया गांधींना पंतप्रधान करण्यासाठी निघाले, याला विश्वास म्हणता येईल. मग नव्याण्णव साली ज्या सोनिया पर परकीय वंशाच्या आहेत म्हणून पवार बोलले होते त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवायचा की दोन हजार चारमध्ये त्याच परकीय वंशाच्या सोनिया गांधींना पवार पंतप्रधान करायला निघाले त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. पवारांवर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्यांच्या विश्वासाला पवार कधी पात्र ठरले? प्रत्येक वेळेला पवारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचा विश्वास उडवलेला नाही. निवडणुका सोडून द्या, पवारांनी स्वतः कधी विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न केलाय? मी कोणाला तरी मत दिलं आणि ते यंत्राने दुसरीकडे फिरवलं अशी एक यंत्राविषयी शंका आहे सगळ्या पक्षांनी घेतलेली आहे, वेगवेगळ्या. अगदी एक काळ भाजपनेही शंका घेतली आहे तेव्हा भाजपला त्या आरोपातून सुटता येणार नाही. पण यंत्र हे सुद्धा निर्जीव आहे, ते माणसासारखं बदलत नाही. पवारांनी माणसंसुद्धा मतदानानंतर बदललेली आहेत. छगन भुजबळ किंवा काँ शिवसेनेचे अठरा आमदार हे धनुष्यबाण निशाणीवर निवडून आले होते, त्यांना फोडून काँग्रेसमध्ये आणणं हे निवडणुकीवरचा विश्वास उडवणारं नव्हतं. किंवा पवार काँग्रेस पक्षाच्या मतावर निवडून आले आणि त्यांनी जेव्हा वसंतदादांना टांग मारून बावीस आमदारांसकट जनता पार्टीशी समझोता केला, आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं आणि त्यासाठी काँग्रेस सोडली, तेव्हा लोकांचा निवडणुकीवरचा विश्वास उडाला नाही. बबनराव पाचपुते ते जनता दलामध्ये होते, त्यांना पवारांनी काँग्रेसमध्ये आणलं, तेव्हा मतदारांचा विश्वास उडाला नाही. तेव्हा विश्वास कसा उडणार? विश्वास आधी आपण दाखवावा लागतो आणि त्या विश्वासाला आपण पात्र ठरावं लागतं. पवारांची सगळी चाळीस वर्षाची तुम्ही कारकीर्द बघितली तर पवारांनी प्रत्येक वेळेला विश्वास निर्माण केला आणि मग दगाबाजी केलेली. अगदी पवार शहाऐंशी साली तोपर्यंत अठ्ठ्याहत्तर ते शहाऐंशी पवारांनी पुलोद बनवली होती, पुरोगामी लोकशाही आघाडी, ज्यात शेकाप, जनता दल हे सगळे पक्ष घेतलेले होते. ह्या सगळ्या पक्षांना घेऊन पवारांनी ऐंशीच्या आणि प पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुका लढवल्या. आणि त्यानंतर दोन वर्षात एक दिवस पवार उठले आणि आपले आमदार घेऊन <coughs> काँग्रेसमध्ये गेले. <coughs> तेव्हा काँग्रेस विरुद्ध निवडणूक लढवलेले पवार हे कोणाचा विश्वासघात करत होते? त्या मतदाराचा विश्वासघात करत नव्हते. यंत्र सोडून द्यावं, जो उमेदवार तिथे उभा आहे, बारामतीत असो, कुठे मुंबईला असो, गडचिरोलीला असो, चंद्रपूरला असो, औरंगाबादला असो, तो जो उमेदवार कुठल्याही पक्षाचा असतो त्याला जेव्हा त्याचा निवडून आल्यानंतर त्याचा पक्ष सोडून तुम्ही दुसऱ्या पक्षात यायला भाग पडता तेव्हा तुम्ही निवडणुकीवर निवडणुकीवरचा मतदाराचा विश्वास उडवण्याला खतपाणी घालत असता. आणि हे काम सर्वाधिक या देशात जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसने केले. काँग्रेसमध्ये असताना किंवा काँग्रेसमध्ये बाहेर पडले असताना शरद पवारांनी केले. यंत्र निर्जीव आहे. जिवंत माणसांना मतं घेतल्यानंतर ती दुसऱ्या पक्षाकडे फिरवायचं काम शरद पवारांनी केले. त्यांनी निदाने यंत्रावर अविश्वास दाखवू नये, यंत्र निर्जीव असतं. तुम्ही जिवंत माणसाची देखील बुद्धी फिरवून लोकांचा मतदानावरचा, निवडणुकीवरचा विश्वास उडवण्यासाठी इतकी वर्ष काम केले. कृपया पवारांनी असलं काही बोलू नये. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. घडी डिटर्जंट, योगायोगाने त्या घडी डिटर्जंटचे पण आकडे आहेत ते दहा आणि दोनवरच आहेत काटे. पवारांचं निवडणूक चिन्ह तेच आहे. तेव्हा मित्रांनो, पहिले इस्तेमाल करे, पहिल्यांदा वापर करा, नंतर विश्वास ठेवा. आज इतकं.